नमस्कार मी साक्षी इन गॉ चोवीस तास मध्ये सगळ्यांचं स्वागत करते युवा स्वराज स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब कुडचडे यांच्या वतीने सात दिवसांच्या लोककला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले या महोत्सवाचे उद्घाटन सभापती रमेश तवडकर यांच्या हस्ते करण्यात आले विविध लोककला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी भरलेला हा महोत्सव स्थानिक कलाकारांसाठी एक उत्तम मंच ठरणार आहे म्हणजे बाप प्रतिक एक करोड नसून गेले टीम म्हणजे आ, ए, एक मे जे असं युवा स्वरी कुठल्या म्हणजे या ऍक्टिव्हिटी संदर्भात भरभरून सांगत आणि त्यामुळे एक एखादो तरुण कसं असू शकता एखादी एखादी फौदी कशी असू शकता मग ते एक बरे उदाहरण जे असं ते युवा स्वराज्यान आमकां घालून दिले आसा म्हणून म्हाका वारंवार त्या शाबस्क दिवस त्याच्या कामाचे कौतुक का खातीर परत परत केले दिसता आणि दुसरी गजाल म्हणटा ती आज तुम्ही इथे माता भगिनी सगळेजण आम्ही जमले असा तुमचे म्हणजे एका प्रकारच्या साडी बरे सगळे उत्सव सेलिब्रेट करपा खातीर त्या उत्सवाचे मुळांत आसा तुम्ही म्हणजे तो एक भाव जो आसा म्हणजे तो दीस पडटा आणि म्हाका एकच गजाली खातीर हांव परत येवचे दिसता दोन गजाली म्हणजे म्हाजो एक कांय मुद्दे आसा ते म्हणजे दोन मुद्दे म्हत्वाचे म्हणजे ते मनीसपण गांवपण आणि प्रत्येकाक जगोवपाची म्हणजे म्हाजी आमची परंपरा आसा पळय आणि तातातूच आमची संस्कृती सांभाळत एक भाग आणि त्या खातीर तो भाव तुमच्या मध्ये दिसतो नव्हता म्हणजे ती भाव किती याचा नाही म्हणजे बरे जर संबंध असं जर जायत नाही जर एखाद्या जर आमच्या भगिनी जर किने झाले असं जर जायत नाही तर न जातात म्हणजे तो भाव जो असा नाही भीतर असपास आणि तो भाव जेव्हा आमच्या असता तेव्हाच मनीसपणा जगू शकता आणि त्याचप्रमाणे आम्ही आमचे टीम जी संस्था खायचे ट्रस्ट असा त्यांनी बरोबर शिकले स्पोर्ट्स कल्चरल क्लबचा हा बेसो नियाळ वाचतालो त्या नियाळ्या भितर एक संस्था लोककला कशी टिकोव आणि आमचे दायज कसे टिकोवप ह्या खात प्रयत्न करता ते पळोवन खूप बरे दिसले आणि फाटली दहा वर्सां हे काम करता म्हणून प्रभाकर असत रामचंद्र असत बाकीचे सगळे गांवकार असत आणि सगळ्यांचे तिथले कौतुक करता म्हणजे तुमच्या तर्फे सुद्धा एक टाळी जागा मारली म्हणजे काय करत ना पैसे पडणार का नेटान टाळी मारपाक जाय तिथल्या खाती तिथे करता किद्याक हांव दिंडी पत्तो पळयतलो हांगा हांव फाटली जवळ जवळ आतां तीस वर्सां जातली पंचवीस वर्सां श्री दामबाबाले घोडे म्हणून दिंडेचे दिसा दिंडी पथक स्पर्धा करता पदक स्पर्धा करप किंवा हे सगळे करप हे आसात आमी करतात पण सगळ्यांना वालोर ते दिंडी पथकात कारण ते दिंडी पथक जे असे पथक गोंयचे त्या हांगा पर्यंत येता आणि जवळ जवळ दिंडी पथक ते दिंडी मारीत ते इतले पर्यंत पायाची सालपटा वात पायाची सालपटा वाता घामाचे लारो असतात पण एकतलीक जाऊन आपले देवाचे कार्य करता असे समजून मिट्टर कितें गजर घालीत वता आणि हे करत आणि हे करून त्या समाजान ही जी संस्कृती असा ती तुम्ही टिकवून दवरिल्ली असा आम्ही भाषण करता पण आम्ही भाषण करताना सुद्धा आमचे वेगवेगळे संस्था हे तुमचा वयर काढपासून प्रयत्न करता म्हणून हांव त्यांचे कौतुक करता हे कोणीतरी जाय आणि म्हणून तरी एक खंयची तरी असतुरी दिंडी राजा म्हणजे हांव मुद्दामून दिंडी सम्राट म्हटलं आमचो गडेकर हांगा आशिल्लो असा तो दिंडी शास्त्र शुद्ध कशी घालची ताजे शिक्षण आता जवळ त्या ह्या दिंडी सम्राटा जवळ जवळ ते सशा खबर नाकडो ताने पाचशे झालं सयशे पस्तीस दिंडी सम्राट बाबू आमच्या गडेकरच सस्तीस दिंडी झाले एक वर्ष कसला कार्यक्रम वार्षिक हो कार्यक्रम असू किंवा मधी मधी ऍक्टिव्हिटी असू दे कसल्या ना तो आमंत्रण ना, ना आनी पाव हांव पावना अशाय ना तर हांव प्रत्येक प्रयत्न करता करतात पावना जाल्यार प्रत्येक आमचो असाच सामको याद करून करून हा पण तसं म्हटलं बरं एक धार्मिक कामात आणि अवघ्या उदो सांगता आसतना कार्यादेश उल्लेख केले गेली तीन वर्ष झाली आता देवा देवी आणि जेन्ना देवळात रूपांतर भवेश झाले उपरांत हितून तीन वर्ष आतां आता आम्ही भवेश भव्य अशें देव आणि वस्तू फॅमिली ते सगळे वगडी जे असतात ते एक राहून ज्या पद्धतीन भाव आपण भाऊ असता सगळे भाऊ असले किंवा त्यांची भरगे असले त्यांची तर असं देवीच्या रूपात प्रत्यक्ष हंगा देवी त्यांच्या आंगात सद्धा जातात आणि आम्हाला या आमचे भाग्य असतात म्हणजे आपुलकी आपल्यापणाने सगळ्यांना आपोवप सगळ्यां समावून घेवप सगळ्यात मान सन्मान घेऊन आणि कार्यक्रम घडून हाडप हे ते काम करतात कलाकारांच्या म्हणजे कलाकारांना प्रोत्साहन देऊन असे अनेक ऍक्टिव्हिटी करतात आज त्यांच्या नुकलेत जर तर तिथे किती म्हणजे कशा पद्धतीने एक्टिव्हिटी चालतात खरं त्यांनी बरी बऱ्यापैकी कामगिरी केलेली असा ते सविस्तर दिसू पडतात म्हणजे सगळ्यांची एकवट एकमत म्हणत कार्य करत असतात आज कसलेच भेदभाव करताना ते सगळ्यांना समान घेऊन सगळ्यां बरोबर घेऊन म्हणता हे कार्य करतात आणि कस उत्सव हा जायला ना Bulai, darun, tot din din, darun, te cai, n-aș, n na.